नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. हादगा नावाचं एक झाड आहे, त्याला अगस्ता असेही म्हणतात. या झाडाला अगस्ती ताऱ्याच्या उदयानंतर फुलं येतात, त्यालाच आपण हादग्याची फुले असं म्हणतो. या झाडाला शेंगा येतात. या फुलांची किंवा या शेंगांची भाजी केली जाते, म्हणून हादग्याचे फूल नावाने तो अधिक प्रसिद्ध आहे आणि सर्वत्र वापरला जातो. अगस्ती ताऱ्याच्या उदयानंतर याला फुलं येतात, हे त्याच्या मोठे वेगळेपणाचं लक्षण आहे आणि म्हणून याकडे मी आपले लक्ष वेधू इच्छितो. रात अंधारेपणा म्हणजे ज्यांना रात्री फारसं चांगलं दिसत नाही, थोडक्यात प्रकाशामध्ये यांना अधिक चांगलं दिसतं आणि अंधारात कमी दिसतं, अशा प्रकारच्या अंधारात कमी दिसणाऱ्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यासाठी हादग्याची पुष्प ही अत्यंत उपयुक्त आहेत. त्यामुळे त्याची भाजी बऱ्याच वेळा केली जाते आणि उपयोगात आणलीही जाते. या हादग्याचा आणखीन एक उपयोग पुष्कळसे आहेत, त्याचा आपण या विशेष गुणांच्या अनुषंगाने विचार करणार आहोत. ज्या लोकांना प्रतिश्याय म्हणजे नाकातून कफ वाहणे याची नेहमी तक्रार असते आणि त्यांच्या नजरेमध्येही काही प्रश्न निर्माण होतात म्हणजे डोळ्यांमध्ये, तर त्यांच्यासाठी हादगा फुले भाजी ही अत्यंत उपयोगाची ठरू शकते. डोळ्याची तक्रार असणाऱ्या आणि मधून मधून येणाऱ्या तापात अशा व्यक्तींसाठी फुलांची भाजी ही अधिक उपयुक्त ठरणार. या भाजीच्या सेवनाने मधून मधून येणारा विषमज्वर नाहीसा होऊ शकतो. हादगा हा कृमीनाशनाचंही काम करतो. असा बहुविध उपयोगांनी भरलेला हा हादगा आहे. डोळ्याच्या विकाराबद्दल जर म्हणाल तर आयुर्वेद ग्रंथामध्ये स्पष्ट उपदेश केलेला आहे की कफाशिवाय डोळ्याचे विकार होत नाहीत. आणि या फुलांचे वैशिष्ट्य म्हणजे ते प्रतिश्यारावर म्हणजे सर्दीवरही चालतात. आणि ही गोष्ट लहान मुलांच्या बाबतीत बऱ्याच वेळा अनुभवायला येते. त्यांना कमी दिसतं आणि सर्दी खूप वेळा होते, अशा मुलांना हादग्याच्या फुलांची भाजी ही अत्यंत उपयोगी ठरू शकते. आणि या दोन्ही गोष्टी जिथे एकत्र असतात त्या सर्वांना त्याचा उपयोग होईल हे निश्चित आहे.
भारताच्या प्राचीन इतिहासामध्ये अगस्ती नावाचे एक श्रेष्ठ ऋषी होऊन गेलेत. त्याचा आणि अगस्ती तारा म्हणून जो वर्णन केला आहे त्यांचा एकमेकाशी संबंध आहे. या अगस्ती ताराच्या उदयानंतर पाणी शुद्ध होते असं म्हटलेलं आहे. याचा उदय पावसाळ्याच्या शेवटी होत असतो आणि पावसाळ्यापर्यंतचे चार महिने हे दूषित वातावरणाचे किंवा पाणी दूषित झाल्याने होणारे असतात. या अगस्ती ताराच्या उदयानंतर पाण्यातील विष कमी होते असं म्हटलं आहे. त्यातील एक पौराणिक कथा अशी आहे. देव आणि राक्षसांच्या युद्धामध्ये पाण्यामध्ये राक्षस वर्ग लपून बसले होते. त्यावेळी अगस्ती ऋषीने सगळा समुद्रच पिऊन टाकला आणि त्यामुळे दानवांचा देवता नाश करू शकलेत. यानंतर पुन्हा अगस्ती ऋषीने तो समुद्र पूर्ववत बाहेर टाकला. पाण्याच्या दोषामुळे हे विकार जर होत असतील तर त्यासाठी ज्या नावाने अगस्ती वृक्ष निर्माण झाला असं म्हणूया, त्या वृक्षाच्या पुष्पातून या विकारांना निश्चितपणे फायदा होऊ शकतो. थोडक्यात दूषित पाण्यामुळे होणारे विकार, त्याच अनुषंगाने होणारे डोळ्याचे विकार आणि त्याचबरोबर होणारी सर्दी यासारखे विकार या फुलांच्या सेवनाने बरे होऊ शकतात. या कथेच्या पुराणातील इतिहासाच्या अनुषंगाने या फुलांची भाजी ही त्यांच्यासाठी उत्कृष्ट अशीच आहे हे निश्चित.